आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. प्रश्न आहे, एक बोट प्रवाहाच्या दिशेने 140 km अंतर 5 तासात जाते. 5 तासात जाते. जर बोटीचा वेग प्रवाहाच्या वेगाच्या दुप्पट असेल तर प्रवाहाचा वेग किती? आता अगोदर आपल्याला हे गणित सोपं आहे समजण्यासाठी, पण त्याच्यात सांगण्याचा अर्थ त्याचा वेगवेगळा असल्यामुळं थोडंसं जड जाते. पण त्याला कसं सोडायचं, आपण या गोष्टीकडे थोडं ध्यान देऊ. प्रवाह आहे, त्याचा प्रवाहाचा वेग त्याला माहीत नाही आपल्याकडे, आपण त्याला एक्स पकडलं है ना. बोटीचा वेग प्रवाहाच्या वेगाच्या दुप्पट आहे, म्हणजे बोट जे आहे त्याचा वेग कसा आहे? प्रवाहाच्या दुप्पट आहे. प्रवाहाचा बोटीचा वेग आहे, ही प्रवाहाचा वेग आहे आणि हा जो आहे हे बोटीचा वेग आहे. प्रवाहाचा वेग हा एक्स धरला तर बोटीचा वेग 2x असं धरू आपण, दुप्पट. वेगाच्या दुप्पट असेल तर प्रवाहाचा वेग किती? आपल्याला एक्स काढायचे आहे. काय काढायचे आहे? एक्स काढायचे आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला काय दिले त्यांनी? अंतर दिले आणि इथं वेळ दिले. तर सगळ्यात अगोदर एका तासामधला आपल्याला वेग काढायचा आहे, एका तासातला वेग. त्यासाठी काय करायचं आपल्याला? अंतर भागिले वेळ. सगळ्यात अगोदर आपल्याला हे काढून घ्यायचे. किती झालं? 140 भागिले 5. हा प्रश्न व्हॉट्सअपवर एका मित्राने पाठवलेला आहे. जर तुम्हालाही प्रश्न काही समजत नसतील किंवा समजून घ्यायचे असतील तर तुम्ही 9890599459 या नंबरला तुम्ही प्रश्न पाठवा, आम्ही लगेच ते सोडवून पाठवतो. आता पुढचं बघा. 5 एक 5, 5 दुनी 10, उरले किती? 4, पंचाटी 40. म्हणजे एका तासामध्ये गाडी 48 किलोमीटर चालली. गाडी म्हणजे ती बोट आणि दोन्ही पण है ना, एकाच दिशेने झाले. समजा ही नदी आहे, ही काय नदी आहे, याच्यामधलं हे पाणी आहे. ह्या पाण्याचा वेग आपण एक्स धरला आणि याच्यामध्ये काय आहे? एक बोट आहे. काय आहे? बोट आहे. आणि ती बोटसुद्धा काय करते? प्रवास करत आहे आणि ती सुद्धा या दिशेने जाते. पण ह्याच्या दुप्पट ह्याचा वेग आहे, म्हणजे आपण काय केलेलं? 2x पकडलं, वेग पकडला आपण. किती पकडलाय? 28 तासामध्ये जाते, 28 तासामध्ये जाते. आपण काय केलं, हे 28ला हे एक्स आणि 2x याने आपण काय केलं तर भागलं. 28 भागिले 3x एवढी त्याची आपल्याला किंमत मिळेल. आता काय झालं, आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे ना, आपण एक्स ह्या साईडला घेतलं. 28 भागिले 3 बरोबर 3 1 3, 3 नम 27, 3 नम 27, उरला किती? 1. भाग जात नाही, काय केलं आपण? इकडे पॉईंट दिला, इथे घेतला 0, 3 त्रिक 9, परत 1 उरला, परत 1. असं आता परत परत झालं, डोक्यावर आपण असं रेष वडली तर एक्स बरोबर 9.3 हे आपलं उत्तर आहे. तर हे कशाचं आहे? प्रवाह आहे. प्रवाह कशाचा प्रवाह आहे? पाण्याचा जो प्रवाह आहे तो प्रवाह कसा आहे तो, तर 9.3 इतका तो वेग त्या पाण्याचा या ठिकाणी आहे.